नमस्कार, मी पूजा आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आजच्या आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण तयार करणार आहोत मकर संक्रांती स्पेशल दुसरी रेसिपी, ती म्हणजे पाकातली कचोरी. कचोरी तयार करण्यासाठी सगळ्यात अगोदर चाळून घेतलेला मैदा घेतला आहे, त्यामध्येच आवडीचा फूड कलर वापरायचा आहे. मी ह्या ठिकाणी ऑरेंज फूड कलर वापरते. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आहे. दोन चमचे रूम टेम्परेचरवरचं तेल घालून घ्यायचं आहे, हे गरम तेल नाही. सगळे जिन्नस एकत्रित करून घ्यायचे आहेत. मैद्याला कलर व तेल व्यवस्थित असं लागला पाहिजे. त्यानंतर आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाण्याचा वापर करून घट्टसर असा मैद्याचा गोळा मळून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपल्याला पुरीसाठी पीठ मळतो तशाच पद्धतीने ह्यासाठी पीठ मळून घ्यायचं आहे. ही रेसिपी माझ्या जाऊबाईंनी तयार केलेली आहे मकर संक्रांती स्पेशल. त्यांच्या माहेरी ही रेसिपी तयार केली जाते किंवा कोणतीही बुत्ती द्यायची असेल तर ही रेसिपी बनवली जाते. आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर केल्यानंतर ह्या ठिकाणी मैद्याचा गोळा असा मळून झालेला आहे. एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे व पुन्हा एकदा हा गोळा व्यवस्थित असा मळून घ्यायचा आहे. तेल घातल्यानंतर संपूर्ण गोळ्याला तेल लावून घ्यायचं आहे. मैदा मळून झाल्यानंतर पंधरा ते वीस मिनिटांसाठी रेस्ट होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. रेस्ट करून झाल्यानंतर पुन्हा एकदा पीठ मळून घ्यायचं आहे व पुरीसाठी जशा आपण छोट्या छोट्या गोळ्या तयार करतो तशाच पद्धतीने ह्याच्याही गोळ्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. छोट्या छोट्या गोळ्या तयार करून घ्यायच्यात, कारण आपल्याला पुरी लाटताना पातळ लाटायची, जाडसर लाटायची नाही. जेवढी शक्य होईल तेवढी पातळ पुरी लाटायची, जेणेकरून ती खाण्यासाठी छान अशी कुरकुरीत लागते. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, मी एवढ्या साईजच्या गोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत व तयार केलेल्या गोळ्याची आपल्याला पुरी लाटून घ्यायची. पुरी लाटत असताना मैद्याचा वापर करायचा आहे. पातळसर तीन पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. लाटून घेतलेल्या पुऱ्यांना अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचं आहे. जशा पद्धतीने आपण करंजी तयार करतो तशाच पद्धतीने ही फोल्ड करून घ्यायचे. कचोरी आपण तयार करतोय तोपर्यंत दुसरीकडे मी गॅसवरती तेल गरम करून घेतलेलं आहे. छान असं कडकडीत तेल गरम झाल्यानंतर तीनही तयार केलेल्या कचोरी आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायच्या आहेत व मीडियम फ्लेमवरती छानपैकी ह्या तळून घ्यायच्यात. खूप जास्त गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायच्या नाहीत. पुऱ्या किंवा कचोरी आपल्या पातळ आहेत, पातळ असल्यामुळे लगेचच कुरकुरीत होतात. थोडासा हलकासा ब्राउनिश कलर आला की त्याला तेलामधून बाहेर काढून घ्यायचा आहे.
या ठिकाणी कचोरी आपली तळून झालेली आहे. आता ही तेलामधून बाहेर काढून घ्यायची. गोड कचोरीसाठी लागणारा पाक तयार करून घेणार आहोत. या ठिकाणी एक किलो साखर मी घेतलेली आहे. एक तांब्याला थोडंसं कमी पाणी घेतलेलं आहे. हा पाक आपल्याला पूर्णपणे कच्चा तयार करून घ्यायचा आहे. एकसारखं हलवत राहायचं आहे व गॅसची फ्लेम ही हाय करायची. काही वेळानंतर तुम्ही पाहू शकता छान अशी उकळी आलेली आहे पाकाला. हलकासा चिकटसर पाक तयार झाला की गॅसची फ्लेम ही बंद करून घ्यायची आहे व अशाच पद्धतीचा पाक आपल्याला ह्या पुऱ्यांसाठी किंवा कचोरीसाठी लागणार आहे. कोमट पाक असतानाच ह्या पुऱ्या आपल्याला अशा पद्धतीने पाकातून काढायच्या आहेत. पाकातून मी एका चाळणीवर किंवा स्टेनरवरती काढून घेतलेला आहे, जेणेकरून त्यामधील एक्स्ट्राचा पाक आहे तो खाली उतरतो व ह्या पुऱ्या आपल्या कुरकुरीत होतात. एक्स्ट्राचा पाक निघाल्यानंतर ह्या सगळ्या कचोरी आपल्याला एका प्लेटवरती पसरवून घ्यायचा आहे. त्यावरती खोवलेलं सुकं खोबरं आपल्याला घालून घ्यायचं आहे व रात्रभर ह्या कचोरी आपल्याला छान अशा सुकण्यासाठी ठेवायच्यात. रात्रभर छान अशा सुकल्यानंतर मस्त अशा कुरकुरीत होतात कचोरी खाण्यासाठी. जाऊबाईंची पहिली व स्पेशल रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी आवडली असल्यास जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.